प्रणाम. इतक्या वेळ तुम्ही जे करत आहात तेच मी करत होतो. म्हणजे काय करत होतो, तर टीव्हीवरच्या बातम्या दिल्ली निवडणुकीच्या संदर्भातल्या बघत होतो. आत्ता मी तुमच्याशी बोलतोय त्यावेळेला 1 वाजून 30 मिनटं झालेली आहेत आणि त्यामुळे यावेळेपर्यंतच्या बातम्या तुम्ही बघितलेल्या आहेत, त्याच बातम्यांच्या आधारे मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे फार वेळ घेणार नाही बहुतेक असं वाटतं आहे. मधल्या काळामध्ये माझे जे हुकमी मित्र आहेत की ज्यांना जे कधीतरी दिल्लीला वार्ताहर म्हणून, प्रतिनिधी म्हणून, दिल्ली प्रतिनिधी म्हणून वगैरे राहिले होते, तर त्यांच्याशी बोलत होतो की अरे आता साधारणतः 12 वाजेनंतर फायनल दिसायला लागलं, त्यानंतर तुला काय वाटतं, काय तुझं मत आहे, आणि त्याच्यातून काही मुद्दे जमा झाले, काही माझ्याही मनामध्ये विचारामध्ये आले, तर ते मी तुमच्याशी शेअर करतोय. सविस्तर चर्चा यातल्या एकेका मुद्द्यावर करू आपण आपल्याला, आणि तुम्ही पण करू शकता. मला असं वाटतं की याच्यामध्ये एक <laughs> जसं महाराष्ट्रामध्ये 132 जागा एकदम BJPला मिळाल्या आणि त्यामुळे त्यांना असं एकनाथ शिंदे अजितदादांची गरज राहिलीच नाही. आणि आत्ता एक खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे सांगायचं असं खरं सांगायचं असं की 145ला मेजॉरिटी मिळते, बरोबर, महाराष्ट्र विधानसभेत. आत्ता ऑलरेडी विरोधी पक्षांमधले पुरेशा संख्येने लोक फुटायला तयार आहेत आणि भाजपमध्ये यायला तयार आहेत, आमदार, विद्यमान आमदार, की ज्याच्यामुळे भाजपची संख्या जवळजवळ 150 होते. अजितदादांचा एकही फुटला नाही, एकनाथ शिंदेचा एकही फुटला नाही, तरी फुटायला तयार असलेले काही काँग्रेसवाले आणि काही राष्ट्रवादीवाले आहेत, आहेतच मोजके, त्यांना फुटायला काही फार वेळ लागणार नाही. पक्षांतरबंदी कायद्याचं पालन करून ते फुटतील, तर त्यामुळे ते तयार आहेत. त्यामुळे आत्ता असं 150पर्यंत भाजप आहेच. आणि फडणवीसांपासून सगळ्या त्यांच्या लोकांना माहिती आहे, एकनाथजी शिंदे आणि अजितदादांनाही माहिती आहे की यांचे 150 ऑलरेडी रेडी आहेत. हे आपल्याला बरोबर ठेवतायत याचं कारण त्यांना बदनामीचा डाग लागेल किंवा बघा मित्रांना बरोबर घेऊन लढले आणि लगेच वाऱ्यावर सोडलं. वाऱ्यावर सोडणारच आहेत ते आज ना उद्या, याच्यात काही शंका नाही आहे. पण त्या 132चा जसा एक सायकॉलॉजिकल काय म्हणतात ना, मनोवैज्ञानिक दबाव निर्माण झाला आणि त्यामुळे नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदे अजितदादांना सेटबॅक बसला पॉलिटिकली.
म्हणजे विजयी होऊन सुद्धा त्याच्यामध्ये पराभवाची पुढल्या बीजा असणं ज्याला आपण म्हणतो तसं काहीसं झालं. मग तो पराभव अगदी सत्तेतून बाहेर जाण्यापर्यंत अजून तरी गेलेला नाही, जाऊ शकतो. पण 150 ज्या दिवशी भाजपवाले समोर उभे करतील त्या दिवशी आपोआपच भाजपवालेच नेहमीच्या त्यांच्या दबाव तंत्रानुसार विचारणार की हे काय झाले ना आपले 150, या दोघांना कशाला सांभाळायचं असं विचारतील. दिल्लीच्या निकालाबद्दल आता आपण बोलतोय ना, तर एवढा त्यांना आता फायनल फिगर किती 45-48 आली ना रे, आता आपण निघालो तेव्हा 48 लीडमध्ये होते आणि केजरीवालपासून सगळे सिसोदिया वगैरे सगळे पडले होते, आतिशी फक्त आली होती.
48 आहे.
मला असं वाटतं की दिल्लीमधला हा जो विजय आहे त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल. मी तेवढ्यापुरतंच बोलतो ना, दिल्लीतल्या परिणामाची मीमांसा चालूच आहे टीव्हीवर, सगळ्या टीव्हीवर चालू आहे. मी माझ्या मनात विचार नेहमी महाराष्ट्राचा येतो. मला असं वाटतं की दिल्ली ज्या पद्धतीने एक रणनीती आखून उमेदवार निवडून जातीय समीकरणं बसवून आणि अर्थातच सत्ता आणि पैसे आणि सगळं याचा वापर करून आणि केजरीवालपासून सगळ्यांना एक प्रकारे वेगवेगळे खटले हे ते बदनाम करणं हे सगळं करून त्यांनी ज्या पद्धतीने दिल्ली जिंकली, त्यानंतर मला असं वाटतं की मुंबईत त्या तुलनेमध्ये केजरीवाल हा विद्यमान म्हणजे नेता होता, आतिशी जरी मुख्यमंत्री असले तरी तोच मुख्यमंत्री होता, मोठं आव्हान होतं. ते आव्हान त्यांनी असं पालापाचोळ्यासारखं उडवून लावलं. मुंबईचं आव्हानच नाही आहे भाजपला. कोण आहे? उद्धव नाही, मग शरद पवार नाही, मग कोण हे सपा बापा टपा टपा वगैरे काय छोटे छोटे पक्ष ते नाही, काँग्रेस नाही ना बाबा, नाही ना. हां, विरोधकांमध्ये सगळ्यात जास्त जागा काँग्रेसला मिळतील मान्य करतो, पण हे आव्हानच नाही. त्यामुळे तिकडे तर त्यांचा पालापाचोळा झाला. हे तर म्हाताऱ्या उडतात ना वाऱ्यावर, जशा वरतून गळतात आणि उडतात, तसे महाराष्ट्रातले म्हणजे मुंबईमधले विरोधी पक्ष जे आहेत ते यांच्यापुढे अवशेषसुद्धा राहणार नाही, नामशेषच होतील. तर मग शक्यता काय आहे की BJP गेल्या वेळेस 84-82 अशा कॉम्पिटिशनमध्ये होती शिवसेनेबरोबर. त्यांना त्यावेळेला सरकार टिकवायचं होतं आणि शिवसेनेची मदत हवी होती, म्हणून त्यांनी असं आम्ही पहारेकरी म्हटलं आणि कुठले सत्तेत गेले नाही. बरं झालं त्या बदनाम सत्तेत ते नव्हते, नाही तर आता त्यांची बोलताना पंचायत झाली असती. पण आता त्यांना एकनाथ शिंदे आणि अजितदादांना बरोबर घेण्याची गरज काय? ऑन their own ते मुंबई महापालिकेत मेजॉरिटी मिळवू शकतात. आता त्याच्यामध्ये तिढा कुठे माहिती आहे की मानसिक तयारी अशी सगळ्यांची आहे की महायुती म्हणून आपण लढवणं आपल्याला गैरसोयीचं आहे. याचं कारण एकनाथ शिंदेंच्याकडेही किमान 50-100 लोक आहेत. जरा एकदा मला ना आकडेवारी दे, मुंबई महापालिकेत नगरसेवकांची संख्या आणि म्हणजेच अर्थात मेजॉरिटी कितीला येते ते पटकन दे. तर ठाणे महापालिकेमध्ये उलट आहे. इथे एकनाथ शिंदेची निर्विवाद सत्ता आहे. सगळेच नगरसेवक जवळजवळ एक दोन वगळले तर त्यांच्याकडेच आहेत. ते त्यांच्या जागा सोडणार नाहीत. ठाण्यामध्ये आता मुंबई भाजप कसं अडवणार बघा. ते म्हणणार, तुम्ही ठाण्यात आम्हाला किती जागा देता पर्सेंटेज वाईज, तेवढ्या पर्सेंटेजच्या जागा आम्ही तुम्हाला देऊ. तुम्ही आम्हाला ठाण्यामध्ये घेणार नाही, बरोबर? आणि घेणारच नाहीत. एकनाथ शिंदे ठाण्यातल्या भाजपवाल्यांचं आणि त्यांचं एवढं वैर आहे की तेवढं त्यांचं काँग्रेस राष्ट्रवादीशी सुद्धा नाही. एवढं ठाण्यातले भाजपवाले एकनाथ शिंदेना छळत असतात, आरोप करत असतात, महापालिकेत काड्या घालत असतात, त्यांच्याविरुद्ध तक्रारी करत असतात, त्यांच्या डिपार्टमेंट विरुद्ध करत असतात. हे परत भाजपने आणखीन पालकमंत्र्याच्या उरावर आणखीन संपर्कमंत्री आणून बसवण्याचं जे नाटक केलं, त्याच्यामुळेही ते चिडलेले आहेत. आणि ठाण्यामध्ये सगळे त्यांचे एकनाथ वेस्टेच आहेत सगळे भाजपमध्ये. ते त्यांना अजिबात कुठे सत्तेत सहभागी करून घेणार नाही. मग भाजप म्हणणार, मग मुंबईत आम्ही तुम्हाला घेत नाही. असं गावोगावी नाशिकला होणार आहे, पुण्याला होणार आहे, संभाजीनगरला होणार आहे, अनेक ठिकाणी, अनेक ठिकाणी होणार आहे. परवा मी आकडेवारी दिली होती किती महापालिका आणि हे याचं निवडणुकीला आहेत वगैरे. तर ॲक्च्युली ना दिल्लीतल्या निकालानंतर भाजप उन्मत्तपणे वागणार यात काही शंका नाही. आत्ताच वागतीये आणि त्याचे अनेक किस्से आपण वेळोवेळी शेअर करतोच आहोत.
114 लागते बीएमसीला.
114ला मेजॉरिटी.
227चा स्ट्रक्चर आहे.
227चं स्ट्रक्चर आहे, ठीक आहे. 114 लागतात. ते 82पर्यंत आले होते, यावेळेला तर सहज 114ला जाणार ते ऑन their own. त्यांना यांची गरज नाही. आणि ते इंडिपेंडंट लढले ना तर 114च्या पुढे जातील, 130-35पर्यंत. मुंबईचा जर म्हणजे दिल्लीचा कित्ता गिरवला तर 140-50पर्यंत जाऊ शकतात भाजप ऑन their own. यांची गरजच नाही त्यांना. तर मग ते कशाला यांना बरोबर घेत नाही? मग ते फॉर्म्युला असा काढतील की आपण मैत्रीपूर्ण लढती करू. जिथे उद्धवचा उमेदवार असेल तिथे तुम्ही लढा, तिथे आम्ही आमचा वीक उमेदवार देतो. म्हणजे असं नको व्हायला की आम्ही लढलोच नाही. आम्ही वीक उमेदवार देतो आणि असा देतो की जो शक्यतो उबाठाची मतं खाईल, काँग्रेसची खाईल, राष्ट्रवादी शरद पवारांची खाईल, असा देतो आम्ही. असं काहीतरी पॅचअप करतील, पण युती महायुती म्हणून ते लढणार नाहीत. दिल्लीच्या ह्याच्या संदर्भामध्ये एक चांगला विचार माझ्या मित्राने सांगितलं मला. तो म्हणाला, हा मुद्दा मांड तू, की काँग्रेसवाले देखील हलकटपणाच्या कुठल्या थराला जाऊ शकतात याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे दिल्लीमध्ये अजून तो अंदाज आला नाही आहे माझ्याकडे, म्हणजे टीव्हीवर सांगितलं नाही, त्यांनी नाही सांगितलं म्हणून मला कळलं नाही आहे, परंतु एका चॅनलच्या चर्चेत त्यांनी असं सांगितलं की साधारणतः दिल्लीतल्या 13 सीट्स आपच्या 13 या काँग्रेसवाले उभे राहिल्यामुळे पडल्या.
केजरीवालचं तर उदाहरण आहेच की त्याला 4025नी पराभव झाला आणि संदीप दीक्षितला काहीतरी 4200 का 400 काहीतरी मिळाल्या. म्हणजे तो जो पराभव झाला त्याच्यामध्ये संदीप दीक्षितनी खाल्लेल्या मतातूनच झाला.
4200 मतं.
4200 मतं. तर त्यामुळे यावेळेला काँग्रेसवाल्यांनी केजरीवाल हा आपला मोठा शत्रू आहे, कारण राहुल गांधीला तो प्रतिस्पर्धी आहे देशाच्या पातळीवर. एक ममता आहे, तिचा काय करायचा तो बंदोबस्त भाजपवाले करतातच आहेत. दुसऱ्या देशात त्याला कोणी कॉम्पिटिशन नाही आहे, हा एक केजरीवालच होता. तर केजरीवालला खतम करा राजकारणातून या एका मुद्द्यावर त्यांनी भाजपला मदत केली ना, भाजपला मदत केली. अहो झिरोवर आहे काँग्रेस. याचाच अर्थ असा की त्यांनी केवळ म्हणजे एरवी नडुगिरी ही आपल्या इकडे आंबेडकरांचा पक्ष करतो, MIM करतो, रिपब्लिकनचे छोटे छोटे पक्ष करतात, ते छोटे अपक्ष करतात, छोटे पक्ष करतात मतविभाजनाचं काम याला निवडून देण्यासाठी. यावेळेला हे काँग्रेसने केलं आणि समजून उमजून केलं की केजरीवालला हरवायचं आहे. त्यांनी संपूर्ण याच्यामध्ये टीका केली ती केजरीवालवर केली. याचा अर्थ राष्ट्रीय पातळीवर यापुढे इंडिया आघाडी नावाचं जे काय प्रकरण होतं ते कायमचं संपुष्टात आलं, कारण केजरीवाल शिवाय ती होऊ शकत नाही. तुम्ही त्याला कितीही आउट ऑफ हे केला तरी पंजाबमध्ये त्याचं राज्य आहे हे विसरू शकत नाही तुम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी की केजरीवाल धडपडे आहे, तो या पराभवानंतर सुद्धा झुंजत राहणार, भांडत राहणार, 4-5 वर्ष भरपूर आंदोलनं करून स्वतःला प्रोजेक्ट करत राहणार आणि लोकसभेच्या आधी तो एक पॅरलल टू मोदी किंवा जो कोणी त्यावेळेला पंतप्रधान असेल त्याला असं स्वतःचं इमेज करणार. हे आता मी सांगतोय ते लिहून घ्या. पण राहुल गांधीच्या मार्गातला काटा काढायचा म्हणून त्यांनी केजरीवालची वाट लावली, जाणीवपूर्वक वाट लावली. त्यामुळे या पुढल्या काळामध्ये इनडायरेक्टली भाजप आणि काँग्रेस एकमेकाला सहकार्य करून तिसऱ्याची वाट लावतायत असं जर चित्र राहिलं तर मग उद्या ममता बॅनर्जीच्या इथे सुद्धा असं होऊ शकेल. चांगली गोष्ट. आपण भाजपचं समर्थक असल्यामुळे आपल्याला आनंद वाटला पाहिजे की वाट लावतोय राहुल गांधी. बाकी काय आयुष्यात त्याच्या काही पुण्यकर्म घडलं नाही, पण निदान त्याने केजरीवालला हरवायला मदत केली, चांगलं पुण्यकर्म आहे. त्याच्यावरचे खटले विटले 2-4 काय असतील ते मागे घ्या, जाऊ द्या, त्याने आपल्याला मदत केली आहे. आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये अशी झाली की काल ते सुप्रिया सुळे आणि आमचा संजय आणि राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मतदार कसे वाढले वगैरे त्याचा निवडणूक आयोगाने खुलासा केला आहे. आता यापुढे राहुल गांधी ज्यावेळेला बोलायला जाईल <clears throat> कशावरही त्यावर तो हास्यास्पद वाटेल लोकांना, तो विदूषक वाटेल, मूर्ख वाटेल, महामूर्ख वाटेल.
महामूर्ख वाटेल की अरे तू बोलतोस काय, तुला एक दिल्लीसारख्या शहरामध्ये एक जागा नाही निवडून आणता आली, ह्याच्यापेक्षा आणखीन छितू काय व्हायची. ते आता दिल्लीचा कोण त्यांचा असेल त्याचा राजीनामा वगैरे त्याला काय अर्थ नाही, संपलं ना तुझं. आणि आता महाराष्ट्रामध्ये एक झालं की BJPला पराभूत करणं मोदी शहांच्या राजनीतीपुढे अवघड आहे. हा एक डिमोरलाइज करणारा सेन्स हा सगळ्यांना गेला, तो शरद पवारांना गेला, उद्धवचं तर अवसानच गळालं असेल. दिल्ली ज्या पद्धतीने जिंकली त्यांनी त्या पद्धतीने त्याला कळून चुकलं असेल की आता मुंबई काय महाराष्ट्रात एकही, आणि ॲक्च्युली संजय म्हणाला पण यावेळेला आम्हाला काय कुठली महापालिका मिळेल असं वाटत नाही, तर त्यामुळे मुंबईतही त्याचा केजरीवाल होणार, त्याची माणसंच पराभूत होणार, हे होणार. पण केजरीवाल स्वतः हरला हे चांगलं झालं. याचं कारण असं की चेहराच गेला विरोधी पक्षांचा किंवा इंडिया आघाडीचा जो पर्यायी राहुलला होऊ शकत होता. राहुलसारखा मूर्ख माणूस आपल्याला पाहिजे, त्यासारखा काय म्हणतात त्याला निष्फळ बडबड करणारा, चुकीचं बोलणारा, विधानं करून काँग्रेसला बदनाम करून घेणारा असाच माणूस पाहिजे ना. मोदींना फार तरतरीत, हुशार, स्मार्ट, पॅरलल होईल असा नकोच आहे, त्यांना येडाबागडाच हवा आहे. त्यामुळे हा पप्पू हाच त्यांचा विरोधक असला पाहिजे. किंवा आता समजा त्यांच्यानंतर आणखीन कुणी झाला तर आता आदित्यनाथ झाला समजा, ज्याची शक्यता खूप आहे, तर त्याच्यापुढे तर हा म्हणजे काय म्हणतात त्याला वाघासमोर उंदीर किंवा झुरळ या टाईप दिसणार. त्यामुळे एका अर्थी भाजपचा फायदा झाला, पण भाजप उन्मत्त होईल भीती त्या भाजपच्या लोकांनाही महाराष्ट्रातही आता वाटते, तशीच ती आता दिल्लीच्या विजयामुळे वाटेल अशी शक्यता वाटते. आणि आहे ठीक आहे, विधानसभा लोकसभेला संजय पण सांगतो की आम्ही आत्ता लढणार स्वतंत्रपणे, त्यावेळेला एकत्र येऊ. कदाचित तोपर्यंत जर 100% भाजपची जर खात्री झाली नसेल फडणवीसांना तर घेतील शिंदे यांना बरोबर, नाहीतर या पुढल्या काळामध्ये भाजपचं टार्गेट आता जसं केजरीवाल होतं तसं महाराष्ट्रात उद्या जर अजितदादा आणि एकनाथ शिंदे झाले तर वाईट वाटेल, पण आश्चर्य वाटणार नाही. धन्यवाद.